Mira Bhayandar शहराच्या वेशीवर असणारा दहिसर टोलनाका आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या वाहतूक कोंडीच्या समस्येचा त्रास शहरातील नागरिकांना गेली अनेक वर्ष सहन करावा लागत होता. या दीर्घकालीन समस्येवर अखेर तोडगा निघाला आहे. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री Pratap Sarnaik यांच्या सततच्या पाठपुरावा आणि अथक प्रयत्नांमुळे दहिसर टोल नाका तात्पुरत्या स्वरूपात स्थलांतरित करण्यात आला आहे. या निर्णयामुळे मीरा भाईंदरकरांना मोठा दिलासा मिळालाय. आज मंत्री Pratap Sarnaik यांनी स्वतः दहिसर टोल नाका स्थलांतराच्या कामाचा आढावा घेतला आणि पाहणी केली. यावेळी परिसरात शिवसैनिकांनी पेढे वाटून आणि ढोल ताशांच्या गजरात जल्लोष साजरा केला. याप्रसंगी सरनाईक यांनी सांगितले की दहिसर टोल नाक्यामुळे मीरा भाईंदर शहरातील नागरिकांना होत असलेला त्रास आम्हाला चांगला माहीत होता. या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. सध्या टोल नाका तात्पुरत्या स्वरूपात हलविण्यात आला असून लवकरच कायमस्वरूपी निर्णय घेतला जाईल. या निर्णयामुळे वाहतूक कोंडीत मोठी घट होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. नागरिकांनी Pratap Sarnaik यांचे आभार मानत या ऐतिहासिक निर्णयाचे स्वागत केले.
ची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार जवळजवळ गेल्या दोन महिन्यापासून मी ह्या स्पॉटवर येतो आहे आणि टोल नाका जो मध्येच रस्त्याच्या असल्यामुळे जो ट्रॅफिक होतो ती ट्रॅफिकची समस्या फार मोठ्या प्रमाणात आहे. ठाण्याच्या आनंदनगर टोल नाक्यावर अशी परिस्थिती निर्माण नाही आहे, परंतु टोल नाक्याच्या ठेकेदाराच्या काही गोष्टींमुळे ह्या टोल नाक्यावर ट्रॅफिक जामची समस्या होत होती आणि त्यामुळे हा टोल नाका पुढे शिफ्ट करण्याचा निर्णय आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला. परंतु तरीसुद्धा ठेकेदार हा चालढकल करत होता पुढे नेण्यासाठी, त्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात हा पुढे गेलेला आहे. अर्धा टोल नाका हटवलेला आहे. परत आम्ही एक नवीन योजना आखलेली आहे की टोल नाक्याला मुंबईकडे जाणारा जो रस्ता आहे ती अजून एक लेन चालू करण्याचा निर्णय मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी आणि M S R D C आणि नॅशनल हायवे ऑथॉरिटीने घेतलेला आहे. त्यामुळे जो पूर्वी फार मोठ्या प्रमाणात टोल नाक्यावर ट्रॅफिक होत होती, वाहतूक कोंडी होती होती, तो आता प्रश्न निघाली निघालेला आहे. शेवटी बघा की ठेकेदाराची मुदत दोन हजार एकोणतीस असल्याकारणानं तो टोल नाका तर आपल्याला शिफ्ट करता येत नाही. सर्वसामान्य प्रवाशांना सुखसुविधा मिळाव्या यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी फोर व्हीलरच्या ज्या गाड्या आहेत त्यांना तर ह्या टोलमधून वगळलेल्याच आहेत, तरीसुद्धा वाहतूक कोंडीमुळे सर्वसामान्य नागरिक त्रस्त झाले होते आणि त्यामुळे हा टोल नाका हस्त शिफ्ट करण्याचा जो प्रयत्न आम्ही गेल्या अनेक दिवसापासून चालू केला होता त्याला काही प्रमाणात आता यश आलेलं आहे. बघा, सगळ्या गोष्टी एकत्र होत नाही, परंतु यश मात्र फार मोठ्या प्रमाणात आलेलं आहे. आणि शेवटी शिवसेना आहे, शिंदे साहेबांचा शब्द आहे, शिवसेना जे बोलते ते करते, हा इतिहास आहे आणि आम्ही हे करून दाखवलं. भविष्यामध्ये थोड्याफार प्रमाणात अजूनही काही समस्या ज्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करू, पण एक लेन जी आहे ती मुंबई महापालिकेकडे जाण्याची, त्यावर असलेलं अतिक्रमण काढून देऊन त्यावर जे काही डीपी आहेत आणि काही इतर गोष्टी आहेत त्यासुद्धा हलवण्याचा निर्णय मुंबई महापालिका आयुक्तांनी घेतलेला आहे.
कधीपर्यंत साधारण अ, पूर्णपणे हा
नाही बघा, आता झालेलं, आता काय सुरुवात झालेली आहे. मुख्य म्हणजे काय, हत्ती गेलेला आहे, शेपूट आहे, तो शेपूटही लवकरात लवकर काढू आणि नाही निघाला तर कसं काढायचं हे तुम्हालाही माहिती आहे. त्याच दिवशी मी तुमच्या समोरच बोलून दाखवलं होतं की तेरा तारखेला जर हा टोल नाका नाही हटला तर शिवसेनेच्या स्टाईलमध्ये स्वतः स्वतः मला उखडून टाकावं लागला असं मी बोललो होतो. परंतु तशी करायची काही मला संधी त्यांनी उपलब्ध करून दिली नाही, त्यांनी स्वतः हटवलेला आहे. हे सर्व सरकार सर्वसामान्य जनतेचं आहे. टोल नाक्याच्या ठेकेदाराच्या स्वार्थासाठी किंवा जी होर्डिंगची जाहिरात किंवा डिजिटल जाहिरात जिथे लाखो रुपयाचं उत्पन्न आहे त्याच्यासाठी सर्वसामान्य नागरिकांना जर हा त्रास होत असेल तर Pratap Sarnaik आणि शिंदे साहेबांची शिवसेना कधीही सहन करणार नाही.
अ,
Sir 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 एक नाही, नाही, सर, एक मिनिट.
स्थानिकांचा तिथे विरोध होता, त्याचं काय?
सर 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 पंधरा तारखेला पंधरा तारखेला गणेश नाईकजी इकडे जनता दरबार घेणार आहेत आणि कुठे ना कुठेतरी चर्चा अशी आहे की अ, शिवसेनेची कोंडी केली जाणार आहे त्या- त्यामुळे
गणेश नाईक आणि स्थानिकांचा विरोध होता.
हो, असं तुम्ही कसं म्हणताय?
काय सांगा?
मला एक गोष्ट सांगा, गणेश नाईक ह्या राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत, ते आमच्या मंत्रिमंडळातले सहकारी आहेत, फार मोठं खातं वन खात्यासारखं खातं त्यांच्याकडे आहे आणि ते जनता दरबार घेतात, पालघरमध्ये घेतात, नवी मुंबईला घेतात, ठाण्यामध्ये घेतात, मीरा भाईंदरला, तर काय चुकीचं काय? युती सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न जे आहेत ते सोडवण्याचं काम आम्ही करतोय. मी पालघरला जनता दरबार घेतो म्हणजे काय नाईक साहेबांना का शह द्यायला मी त्या ठिकाणी जनता दरबार घेतो का? नाही. माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला स्पष्टपणे सूचना केलेल्या आहेत, जे जे काही मंत्री आहेत त्या मंत्र्यांनी राज्यामध्ये सगळीकडे जावं, जनता दरबार घ्यावा, लोकांचे प्रश्न सोडवायचे. आणि मी आमच्या शिवसैनिकांना सुद्धा सांगणार आहे, अजूनही काही जर प्रश्न लोक सर्वसामान्य जनतेचे प्रलंबित असतील तर ते जनता गणेश नाईक साहेबांचा पंधरा तारखेला जनता दरबार आहे, सर्व अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असेल, त्यांच्यापुढे व्यथा मांडून जर काय प्रश्न सोडवायचे असतील तर ते सोडवायचे.
सर, हिंदी में बताइए, गणेश नाईक आणि स्थानिकांचा विरोध आहे टोल नाक्यावर.
पण गणेश नाईक यांनी आतापर्यंत अनेकदा अनेकदा असाही मुद्दा उपस्थित केलेला आहे की भाजपचाच महापौर बसेल, तर
भाजप त्यामुळे
नाही,
त्याच्यामुळे कुठेतरी ही दुरी झाली आहे का असा
काय
असं काही नाही.
प्रश्न उपस्थित होतो.
आम्ही बघा राज्यानं निर्णय घेतलेला आहे. आता परवाच्या दिवशी मंगळवारी माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय अजितदादा पवार आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांची बैठक झाली. बैठकीमध्ये असा निर्णय घेतला की राज्यामध्ये सगळीकडे ज्या ज्या ठिकाणी आम्ही शक्य आहे त्या त्या सगळीकडे हे महायुतीनं लढायचं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून मी ज्याला धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, राज्यातली सर्वप्रथम महायुतीची घोषणा मी बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीमध्ये धाराशिवला महायुतीची घोषणा केलेली आहे. त्यामुळे असं काही नाही, सगळीकडे महायुतीनेच लढायचा आमचा निर्णय आहे आणि महायुतीच्याच माध्यमातून राज्यातील प्रत्येक जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, महापालिकांमध्ये महायुतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही हे मी स्पष्टपणे तुम्हाला सांगतो.
सर, एकीकडे महायुती संदर्भात एकत्र लढणार असल्याचं म्हटलं गेलंय, दुसरीकडे महाविकास आघाडीचं असं चाललंय की काँग्रेस एकटी लढणार आहे, उद्धव ठाकरे गट वेगळी चाचपणी करताना बघायला मिळत आहे.
बताइए, टोल नाके को लेकर
बघा, आता त्यांचा मी काय म्हणणार, एक गोष्ट तुम्हालाही कल्पना आहे की महाविकास आघाडी बनलेलीच कशामुळे आहे. महायुती ही बनलेली आहे फक्त शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे, अटल बिहारी वाजपेयी, अडवाणीजी, नरेंद्र मोदीजी यांच्या हिंदुत्वावर चालणारी ही महायुती आहे. आणि एकीकडे महाविकास आघाडी कशाचं पांघरून घेऊन पुढे चाललेली याची कल्पना आहे. त्यामुळे त्यांचं जे आहे ते शेवटी कसं आहे की ज्या गोष्टी सर्वसामान्य जनतेला पटत नाही त्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत आणि आता त्याची फळं ती भोगत आहेत.
सर, एक मिनिट, सर,
सर, दहा लोगों ने आत्मदाह करने की कोशिश की.
एक मिनिट, सर, मुंबई महानगरपालिकेत एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
टोल नाका शिफ्ट को लेकर के आप बोलते हैं शिफ्टिंग हुआ, वही भाजपा की।